सत्ता नसताना जी बालाजी पाटलांनी जी विकास कामं केली त्याची पावती जनता यावेळेस अ, देणार का आपणास?
हा, देणार ना, कारण गावामध्ये एवढे मोठे मोठे नेते असून आपल्या समाजासाठी अ, आता ही स्मशानभूमी आता ही बालाजी भाऊ कदम यांनी बांधलेली आहे, तर या स्मशानभूमीवर इतक्या दिवस कुणाचंच लक्ष गेलेलं नाही. अक्षरशः इथं पाणी साचत होतं. आता ही पलीकडे स्मशानभूमी होती, ह्या कुठल्याच अ, मोठे एवढे मोठे मोठे नेते होते, कुठल्या कुणाचंच लक्ष ह्या स्मशानभूमीकडे गेलं नाही. तर अ, गावामध्ये अ, मोठे मोठे निधी आले असून या स्मशानभूमीकडे कोणाचं लक्ष गेलेलं नाही. पण बालाजी भाऊ कदम यांनी स्वतःच्या स्वखर्चातून हा निधी बांधलेला आहे. तसंच तर म्हणायचं झालं तर प्रत्येक गावातील प्रत्येक मंदिराला भाऊ निधी आहे. कुणाचे अडलेले कामं असतील, कोणाचे आता बहुतेक असे अडचणी कुणाला नसतात, प्रत्येक अडचणीला धावून येणारा माणूस आहे. अर्ध्या रात्री फोन उचलतो, अर्ध्या रात्री कुठलेही काम अडलेले करतात बालाजी भाऊ. किंवा मग अ, आता हे झालं इथलं आपलं महादेव मंदिर आहे, अ, सप्ते झाले, आता हे आता संतसेनाचा सप्ताह झाला, तिथे त्यांनी आर्थिक मदत केलेली आहे. पुन्हा कुठल्या मंदिराची फरशी असेल नाही, कुठले कामं अडलेले असतील, भाऊ स्वतःच्या खर्चातून कुठलीही सत्ता नसताना, कुठलाच फंड नसताना बालूभाऊ जनतेसाठी हे सर्व काम करतात. याच्यासाठी जनतेने कुठेतरी विचार केला पाहिजे, कुठेतरी आपल्या माणसाला अं, निवडून दिलं पाहिजे, आपला माणूस आहे. मग बाकीचेचं लक्ष सामान्य जनतेवर नसतं, पण बालूभाऊ सामान्य सर्वसामान्यापासून विचार करून अं, सर्वाचे प्रश्न सोडवतात, गोरगरिबांचे प्रश्न सोडवतात.
बालाजी भाऊ कदम यांचं काम सांगायची गरजच नाही, पूर्ण ते रेणापूरच्या जनतेला माहीतच आहे. त्यांचं काम असं आहे की मा मागील अ, दोन वर्षाखाली कोविडचा जो काळ होता त्या काळामध्ये घराच्या बाहेर कोणीच पडत नव्हतं. त्यावेळेस त्यांनी अ, प्रत्येक अ, हॉस्पिटलमध्ये जाऊन गोरगरिबांना फळ वाटप म्हणा, अन्न वाट अन्न वाटप, धान्य वाटप, अ, आर्थिक मदत केलेली आहे. तसेच अ, गोरगरीब अ, गरिबांचे ल लग्न आ- असतात त्यावेळेस त्यांचे अ, मदत केलेली आहे. परत भांडे म्हणा रुखवतपर्यंत त्यांनी काम करून दिलेले आहेत. वार्डामध्ये अ, लाईटीत लाईट नव्हते, ह्यांची सत्ता लोक बाकीच्यांची सत्ता असताना त्यांनी कुठं कुठंच लक्ष दिलं नाही वार्डामध्ये. त्यांनी स्वखर्चातून लाईटीचे कामं केलेले आहेत. परत अ, मा आ, मागे अ, मो- खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला होता. त्या काळात अ, झोपडपट्टी भागामध्ये संजयनगर येथे घराघरा गणीस अ, पाणी शिरलेले होते. तरी भाऊनी मागील अ, दोन महिन्याखाली प्रत्येक अ, अ, व्य- व्यक्तींना दहा दहा हजार असे प्रत्येकी मानधन मिळवून दिलेले आहेत.